नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर गावाच्या सुरक्षिततेसाठी लावण्यात आलेले सीसीटीव्ही हे चुकीचे कसे ठरू शकतात या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठीच ही बातमी आपणा सर्वांसाठी आपण घेऊन येतोय. खरं तर एकूणच या संपूर्ण विषयावरती प्रकाशझोत टाकण्यासाठी देवगड तालुक्यातील वाडातर या गावचे पोलीस पाटील सुमित ढोके आपल्या सोबतीने आहे. सुमितजी, खरं तर मला जाणून घ्यायचं आहे, वाडातर गावामध्ये सध्या सीसीटीव्हीच्या मुद्द्यावर ग्रामस्थ, काही ग्रामस्थ हे आक्रमक झालेलं चित्र पाहायला मिळतंय. उपोषणाचा देखील त्यांनी इशारा दिलाय आणि हा सीसीटीव्ही आपण लावलाय, नेमका हा सीसीटीव्ही लावण्यामागचं कारण काय होतं?
अ, साईनाथजी बघा काय झालं आहे की मी वाडातर गावचं पोलीस पाटील आहेच. तिथे माझ्या गाड्या होत्या, तिथे यापूर्वी माझ्या गाड्यांची तोडफोड, नासधूस करण्यात आली होती. याविषयी मी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस यावेळी आम्ही एन सी केलेल्या होत्या.
बर.
नंतर मग मला असं वाटलं की जर हे सारख्या तोडफोड नुकसान होत असेल तर मग ते योग्य नाही. आणि आता तर मी पोलीस पाटील आहे, गावाची शांतता सुव्यवस्था राखणं माझं कर्तव्य आहे आणि त्यासाठी मी गाड्यांची सुरक्षितता आणि वाडीची सुरक्षितता या कारणास्तव मी तिथे सीसीटीव्ही कॅमेरा बसवलेला आहे.
बर.
एवढंच माझं त्यात कारण आहे, बाकी कुठलं इंटेन्शन त्यामध्ये अजिबात नाही माझं.
बर. पण तुम्ही हे सगळं सांगत असताना काही ग्रामस्थांच्या काल मी प्रतिक्रिया सुद्धा पाहिल्यात, ऐकल्यात, त्या सर्वांचं म्हणणं असं आहे की इथं आम्ही कारवं काढायला जातो, महिलांची सुरक्षितता वगैरे असे काही मुद्दे त्यांनी मांडले. नेमकं त्यामध्ये काय तथ्यता आहे?
साईनाथजी बघा, त्यामध्ये तथ्य काहीच नाही आहे. तिथे कुठलीही महिला कालवं काढायला जात नाही. माझ्या कॅमेऱ्याचा जो अँगल आहे त्यामध्ये फक्त आणि फक्त गाड्या येतात आणि तिथली जेटी हा प्रकार आहे तेवढाच त्यामध्ये अँगलमध्ये येतो. बाकी त्यामध्ये रस्त्याचा थोडासा भाग येतो, कोणाचं घर येत नाही, कुठला समुद्राचा भाग जिथे लोक कालवं काढतात असं कुठलाही भाग कधी येत नाही. आणि त्याचं फुटेज मी वारंवार अधिकारी यांना दाखवलेलं आहे आणि त्यांनाही कुठलं त्यामध्ये आक्षेप नाही. म्हणजे आक्षेप आला तिथे काहीच नाही, असं बघितलं तर कुठलं बांधकाम नाही, काही नाही, काही नाही.
पण कुठलाही एखादा सीसीटीव्ही असतो हा त्या गावाच्या सुरक्षिततेसाठी किंवा त्या भागाच्या सुरक्षिततेसाठी लावला जातो. मग नेमका हा सीसीटीव्हीला विरोध का होतोय, तुम्हाला काय वाटतं?
काय झालंय, मी पोलीस पाटील झालो त्यासाठी काही लोकांना ते आवडलेलं नाही आणि कसं होतं त्याचं एक म्हणतो ना आपण, त्याचं एक कुठेतरी हे करायचं म्हणून त्यांनी माझ्यावरती आरोप केले, म्हणजे हे सीसीटीव्ही आम्हाला घातक आहे. आणि ज्या लोकांनी आरोप केले त्याच लोकांनी सीसीटीव्ही किंवा माझ्या गाड्यांची तोडफोड केली याच्या आधी, त्याच्या विरोधात मी ऑलरेडी एन सी केलेले होते आणि एन सी केल्यावरती त्यांना पोलिसांनी बोलवून घेतलं असता पोलिसांनाही त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. त्यावेळी पोलिसांनी त्यांच्यावरती चॅप्टर्स केलेले आहेत.
बरं.
हा मुद्दा आहे. आणि आता काही होत नाही म्हणून हे शासनाला वेठीस धरण्यासाठी हे गोष्टी पुढे चालत आहेत आणि मला अडचण आणण्यासाठी गोष्टी करतायत. बाकी यामध्ये काही होत नाही. सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा कुठलाही गैरवापर होत नाही.
अजून अजून खरं तर ना सुबेजी एक म्हणजे त्यांची प्रतिक्रिया ऐकताना मला अधोरेखित झालेला मुद्दा प्रामुख्याने तो म्हणजे तुमचा काही जुना वाद होता का म्हणजे जमिनीचा वगैरे, कारण की तसं त्यांनी त्यामध्ये आमचा जुना वाद होता वगैरे असं सांगितलं, म्हणजे जुन्या मुद्द्यावरूनच कुठेतरी आता तुम्हाला टार्गेट केलं जात आहे का असं पत्रकार म्हणून मला प्रश्न पडलाय, नेमकं त्याचं उत्तर काय?
सायरस बघा कसं आहे, जे बाईट देत होते ते वासुदेव कोंडे, त्यांचा वाद होता, माझं त्यामध्ये काही नाही होतं.
बरं.
मग त्यांनी केलं, त्याचं उष्ट काढण्यासाठी त्यांनी माझी गाडी तोडफोड केली आणि त्यावेळी आम्ही पाहिलेलं होतं. त्याच्याविषयी आम्ही तक्रार केली पोलिसांना. तक्रार केल्यावरती पोलिसांनी त्यांना बोलावून घेतलं होतं, पण त्यांनी पोलिसांना उडवडीची उत्तर दिली.
हम्म.
त्यामुळे नंतर काय झालं, त्यांच्यावरती पोलिसांनी चॅप्टर केस दाखल केली होती.
बरं.
आलं लक्षात. आणि आता काय झालंय, आता ह्याच्यामध्ये ते मुद्दा मला टार्गेट करण्यासाठी हा प्रयत्न करतात. सीसीटीव्ही हा निमित्त नुसता आहे, कॅमेरा निमित्त आहे, पण त्याचा कोणालाही त्रास नाहीये.
बरं.
आणि त्रास नाही म्हणून मला इतर ग्रामस्थांनी सपोर्टचं पत्र पण दिलंय. एकशे आठ साहेबांचं पत्र ग्रामस्थांनी दिलं की हे पोलीस पाटील आम्हाला हवे, हे पोलीस पाटीलांचं कार्य चांगलं आहे, ह्यांचा कॅमेरा किंवा ह्यांची गाडी पार्किंग ह्याचा कुठलाही ग्रामस्थांना कुठलाही आक्षेप नाही किंवा त्यांना कुठलाही त्याचं हे नाही.
बरं. बरं.
असं
पण त्यांनी आता उपोषणाचा इशारा दिलेला आहे, आंदोलनाचा इशारा दिलेला आहे पंधरा ऑगस्ट रोजी. तुमची नेमकी पोलीस पाटील म्हणून भूमिका काय राहणार? कारण की तुमच्यासाठी गाव एकसंघ राहणं, गावाची कायदा सुव्यवस्था अबाधित राहणं या सुद्धा गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत. तुम्ही नेमकी तुमची काय भूमिका प्रशासनासमोर मांडू इच्छित आहे, नेमकं काय कोकणशाहीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो, मला मुद्दा म्हणजे जाणून घ्यायचं आहे.
बघा, शांत सुव्यवस्था राहणं हेच खरं माझं ध्येय आहे. आता जे लोक उपोषण करणार म्हणत आहेत तर त्या संदर्भात मी त्या अधिकाऱ्यांशी जाऊन चर्चा करेन आणि त्याची वस्तुस्थिती त्यांना सांगेन. आणि kokanshahi माध्यमातून आपणालाही सांगतो की तिथे जो सीसीटीव्ही कॅमेरा आहे हा फक्त गाड्यांची सुरक्षितता आणि वाडीची सुरक्षितता यासाठीच आहे, बाकी त्याचा कुठलाही उद्देश नाही आहे. त्यामुळे शांतता सुव्यवस्था राहण्यासाठी, कारण कसं होतं आता गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. उद्या कुठलेही पोलीस डिपार्टमेंट जेव्हा काही गुन्हा करतो तिथल्या आसपासचे सीसीटीव्ही कॅमेरा काय आहे त्यातलं रेकॉर्डिंग फुटेज घेतं.
बरोबर.
मग हा कॅमेरा उलट फायदेशीरच आहे, याचं नुकसान कोणालाही काही नाही. फक्त जे काही ठराविक मंडळी आहेत त्यांचा माझ्याविषयी आक्षेप असल्यामुळे ह्या गोष्टी ते करतात, बाकी पूर्ण यामध्ये गाव नाही आहे. पूर्ण गावाचा मला पाठिंबाच आहे आणि पोलीस पाटील म्हणून पूर्ण गावाने तसंही आता याच्या आधी पत्र दिलेलं आहे संबंधित डिपार्टमेंटला.
बरं.
आणि साईनाथजी बघा कसं आहे, ही जी अर्जदार आहे अक्षता जयवंत वाडेकर, या ज्या अर्जदार आहेत राहणार मुंबई, यांनी जो अर्जामध्ये नमूद केलेला मजकूर होता त्यामध्ये काही आक्षेपार्ह शब्द टाकले होते, म्हणजे माझ्या चारित्र्याचं हनन करणारे शब्द होते. आणि त्यावरती त्यांनी ज्या सत्तावीस महिलांच्या सह्या घेतल्या होत्या त्यातल्या बऱ्याचशा महिला वाढतच्या नव्हत्याच.
हम्म.
आणि हा अर्ज त्यांनी पोलीस स्टेशनला दाखल केला होता.
बरं.
त्यानंतर पोलीस स्टेशनला आम्हाला बोलावलं गेलं. ते पोलिसांनी आम्हाला सांगितलं की त्यांना जर वाटत असेल पाटील तर तुम्ही जरा तुमच्या कॅमेऱ्याचा अँगल थोडासा बदला.
बरं.
त्याप्रमाणे मी अँगल बदलला आणि आत्ता त्या अँगलमध्ये फक्त माझ्या गाड्या, जेटीचा परिसर आणि कुठलंही महिला कालवं बसत नाही असा परिसर त्यामध्ये येतो आहे फक्त.
आणि त्यानंतर ह्या अक्षता जयवंत वाडेकर जे आहेत त्यांनी पोलिसांना लिहून दिलं होतं की सदर घटनेबाबत पोलीस पाटील यांच्याविषयी आमचं कुठला आक्षेप नाही, तक्रार नाही आणि त्यांच्या लावलेल्या कॅमेरा आणि गाड्यांबद्दल आमची कुठली तक्रार नाही. हे असं असतानाही परत माझ्यावरती किमान राग काढण्यासाठी, फक्त फक्त राग काढण्यासाठी ते हे पुढे पुढे ते आता जात राहिले आणि वेठीस धरण्यासाठी, बस एवढाच विषय त्यामध्ये आहे.
एकूणच सुबीजी, तुमच्याशी चर्चा केल्यानंतर एक गोष्ट मात्र अधोरेखित झाली आहे, ती म्हणजे कुठेतरी जाणीवपूर्वक तुम्हाला त्रास देणं, तुमच्या पोलीस पाटीलकीच्या त्या पदाला कुठेतरी धक्का लावणं, अशासाठी हे प्रयत्न सुरू आहेत का, असा प्रश्न मात्र एकूणच या प्रकरणाच्या निमित्तानं उभा राहतोय. एकूणच आता पंधरा ऑगस्टला त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. नेमका या प्रकरणात पुढे काय काय घडतंय पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं राहणार आहे. अगदी शेवटचा प्रश्न आहे, सीसीटीव्ही असणं एखाद्या ठिकाणी, तुम्ही तर ते सांगितलंच आहे, पण सीसीटीव्ही असणं एखाद्या ठिकाणी किती महत्वाचं असतं त्याबाबत काही सांगू शकाल?
बघा, आता आपण ज्या ठिकाणी वावरतो त्या ठिकाणी बरेचसे सीसीटीव्ही कॅमेरे असतात आणि त्यांचं बाहेरचं फुटेज रेकॉर्ड करत असतात. आता माझा कॅमेरा आहे तो बाहेरचं फुटेज रेकॉर्ड करत नाही, ओनली गाड्या आणि तिकडचा आसपास परिसर. मग सीसीटीव्ही असणं यासाठी गरजेचं आहे की आता समुद्रकिनारी गाव आहे, बरोबर आहे, समुद्रकिनाऱ्यावरून जर कोण काही चोर लुटेरा कोण आला तर त्यात तो दिसणार ना, मग गरजेचं आहे की नाही ते?
बरोबर.
मी पोलीस पाटील आहे, माझं पोलीस पाटील पदाचं मला काहीतरी केलं पाहिजे तिथे. मी तिथे कॅमेरा लावला तर त्या कॅमेऱ्याचा ह्या लोकांना का त्रास होतो ह्याचं मला अजूनही कारण कळलेलं नाही. आणि त्या त्यावेळी तिथे अधिकारी येऊन गेले, त्यांनी चाचपणी केली, चौकशी केली, त्यांनाही तिथे काही आक्षेपार्ह जाणवलं नाही, म्हणून त्यांनी कोणी त्यावरती आक्षेप घेतला नाही.
बर.
पण हे विनाकारण पोलीस पाटलांना त्रास देण्यासाठी आणि शासनाला वेठीस देण्यासाठी हे त्यांचं कृत्य चालू आहे, हे माझं म्हणणं आहे.
साईनाथ गावकर, kokanshahi, Devgad.